नाशिकच्या पाथर्डी फाटा येथे अपघात. ड्रिंक ॲण्ड ड्राईव्हची घटना उघड. गाडीला धडक दिल्यानंतर ड्रायव्हरने दिली पोलीस नातेवाईक असल्याची धमकी.
काय
तर दोन्ही गाड्या ना साईडला घेऊन घ्या पहिले.
अरे सुन ना सुन ना सगळ्या साईडला घेऊन आपण आपण सगळ्यांना आपण सगळं भाई आ एक काम कर अश्विनी उबाळे नाव विचारून घ्यायचं अं, सातपूर पोलीस स्टेशनला.
हा दोन मिनिटं थांबा एक मिनिट तुझी बहीण कुठे आहे भाऊ? कुठे आहे बहीण कुठे आहे तुमची? हा. हा. सातपूर पोलीस स्टेशन आहेत का?
सातपूर
एक मिनिट ऐका ना मग थांबून घ्या दोन मिनिटं तुम्ही.
मी अरे भाई मी लेफ्टला मारतोय भाई, ज्याने मारले तिचं नाव विचारून घ्यायचं. मी काय बोललो मी लेफ्ट मारतोय.
हा. चालेल चालेल दोन मिनिटं तू उतरून जाय गाडी पूर्वी पंक्चर आहे तुझ्या गाडी कोणाचा
लेफ्ट मारतोय लेफ्ट मारते.
हा चाल चाल.
परिसरातील नागरिकांनाही केली शिवीगाळ. व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी नाशिक.